अनेक ठिकाणी मी त्या विड्याच्या संदर्भात बोलत असतो. तुम्ही विडे वाहता, विडे वाहता, इकडे गेले विडा, तिकडे गेले विडा, ह्याच्यासाठी विडा, त्याच्यासाठी विडा. याचा अर्थ विडेच व्हायचे नाही असं नाही मी म्हणत. विडे आत्तापर्यंत तुम्ही वाहिले, कशासाठी वाहिले? सांसारिक फळं, सांसारिक सुख, मुलं बाळं व्हावे, घरदारं मिळावं म्हणून वाहिले. पण देव मिळवण्यासाठी विडा व्हायला का तुम्ही? माझ्या अनुसरणाचे अडथळे दूर व्हावे म्हणून विडा व्हायला का? क्रिया केल्या तुम्ही, क्रिया करू नका असं म्हटलं का कधी? नाही. क्रिया केल्या तुम्ही आणि करणार पण आहे, पण कशासाठी क्रिया केल्या? माझं हे व्हावं, माझं ते व्हावं, मला हे मिळावं, त्याला मिळावं, माझ्या अनुसरणाचे अडथळे दूर व्हावे याच्यासाठी क्रिया. पंचावतार उपार, माझं अनुसरण घडावं म्हणून पंचावतार उपार, अडथळे दूर व्हावेत म्हणून उपार उटी केलाय का कधी? कधीच नाही. लग्न असले का मग देवाचं उटी उपार करा, तान करा, वंदन करा, जे आहे ते करतात. तो हे कर्मकांडात मोडतं, कारण दृष्टपर हे देवतेचं, म्हणून ह्या देवतेच्या कर्मकांडात व्रतवैकल्यामध्ये मोडतं. हेतूचं असेल तर देवतेचं असतं, म्हणून त्या उद्देशाने करण्याची गरजच नाही आहे. कर्माने तुम्हाला जे कर्मवश सगळे पाहावे. ब्राह्मणाला सांगितलं ना, तुम्हाला जे मिळायचं ते मिळणार, त्याच्यासाठी वेगळं करायची गरज नाही. हा, तुम्ही देवाला प्रार्थना करू शकता का आमच्या घरी असा असा क्षण आहे, त्याला काही अडथळे येऊ नका, अडचणी येऊ देऊ नका, तुम्ही स्वतः या किंवा आम्हाला सहाय्य करा. किंवा आता लोक इतके घर बांधायचं, कुदळी मारायची तरी बाबा काय करावं लागेल, घर झालं काय करावं लागेल, हे करायचं काय करावं लागेल. आपला धर्म आहे निवृत्ती, त्याच्यामुळं विषयच नाही. आता विडा जर व्हायचा आहे आणि विडा तर तुम्ही हेतूनीच वाढताय, आणि हेतूचा धर्म तर परमेश्वराचा नाही आहे, देवतेचा आहे. आपण भक्ती तर परमेश्वराची करतो, मग विडा व्हायची गरज आहे का? विडा व्हायची गरजच नाही. हा, तुम्हाला काहीतरी मिळवायचं आहे, हेतूचं आहे, दृष्टपर आहे तरी विडा व्हायचं. परंतु तुम्हाला फक्त देवच पाहिजे, देवाकडून काही दुसरं काही नकोच आहे, देवाचं ज्ञान पाहिजे, देवाचं प्रेम पाहिजे, एवढी जाणीव तुम्हाला झालेली आहे, विडा व्हायची काय आवश्यकता? विड्याचा त्याचा काय संबंध राहिला? विडा हा दृष्टपराचा विषय आहे, दृष्टपराच्या विधीशी निगडीत आहे. अदृष्टपराकडे जेव्हा जातो देव काय म्हणतात, एक जन्म येत दिजो का मा काय होईल ते पाहिजे. कुठं कुठं जन्म दिले तुम्ही? मुळे जन्म दिले, कुठं कुठं दिले? रुमण्या दिले, मोळिये दिले, शिवण्या दिले. म्हणले एक जन्म येत दिजो. आता जन्म देणं म्हणजे काय? जन्मापासून मग ते आता मी आपल्या चाळीसगावला ते केलं, कारण पहिले अमरावतीला कार्यक्रम झाला, तिथं थोडासा मुलाच्या विषय निघाला. मग एकाने मला सांगितलं जन्म देवाला द्यायला लावलं आहे, मग ते पूर्ण द्यायला पाहिजे. तर जन्म म्हणजे काय? बोध हा जन्म आहे, अनुसरण हा एक जन्म आहे. तिथून पुढं परमेश्वराने अपेक्षा केलेली का मला तो जन्म द्यावा. याचा अर्थ शरीराचा जन्म जो झाला तेव्हापासून देणं असं होत नाही. जन्म द्या म्हटले काय, जेव्हा तुम्हाला बोध झाला किंवा अनुसरले तिथून पुढं आम्हाला द्या. आणि त्याच्याही पुढं परमेश्वराने दाशीच्या दृष्टांतातून सांगितलंय जन्म देणं म्हणजे काय.
अहेतुकपणे दास्य करणं याला जन्म देणं बोलीजे म्हटलं. जैसा दाशीच्या दृष्टांतातून सांगितलं. आवडीपूर्वक जे बी कराल त्याला मात्र कोणत्याही फळाची, कोणत्याही संग्रहाची, कोणत्याही वस्तूची गरज नाही. आवडीपूर्वक केलेली क्रिया हेच तुमच्यासाठी द्रव्य, वेच हेच द्रव्य, हा सिद्धांत आहे. आवडी हेच तुमच्यासाठी द्रव्य आहे, आवडी हेच तुमच्यासाठी वस्तू आहे. तुमची आवडी नाही आहे, एक प्रोसेस झालेली आहे. स्थान करायला चाललो, तुमचे तर बायांचे तर विड्यात राहतात, किती स्थान आहे, 5-25 घरातूनच विडे करून राहतात, त्याच्यात 2 रुपये, 1 रुपये, 10 रुपये, सर्व एकदम सिस्टमॅटिक एकदम. गेले, डोकं टेकवलं, विडा ठेवला, चालले, इकडं विडा तिकडं विडा तिकडं विडा चालले. विडे ठेवून आले का तुम्हाला वाटतं आम्ही स्थान केलं, वा वा काय. आणि त्यांना विचारलं सांगा एखादी लीळा, लीळा सांगता येत. पण आपण विधीत अडकलो आहे, आपण त्या कर्मकांडात अडकलेलो आहे. ते करायचं नाही असं नाही आहे, का करायचं हे समजून घ्या, कोणत्या हेतूने करायचं हे समजून घ्या. ज्यावेळेस आपण कुठंतरी भेटायला जातो तर रिकाम्या हाताने जात नाही, हा सिद्धांत सांगतो. आणि आपल्याकडं बरेचसे कर्मराटीचे सिद्धांत आलेले, ते म्हटले राजाला भेटायला, देवाला भेटायला, गुरुला भेटायला रिकाम्या हाताने जाऊ नये. हा काय दैवराटीचा सिद्धांत आहे, कर्मराटीचा सिद्धांत आहे. आम्ही तुमच्या डोक्यात घातला का तर ते तुम्हाला करायचं आणि ते केल्यानंतर आम्हाला मिळतं काय मिळायचं ते उत्पन्नाचं साधन आहे त्या गोष्टी. आता राजाला तुम्ही काय देणार आहे, देवाला तुम्ही काय देणार आहे, गुरुला तुम्ही काय देणार आहे? गुरु तुमच्यापेक्षा मोठा आहे का गुरु तुमच्यापेक्षा छोटा आहे? मोठ्याला आपण काय देऊ शकतो, लहान्याला देऊ शकतो ना. मोठ्याला काय देणार आहे? मोठ्याला द्यायचं तर त्याच्याच क्वालिटीचं द्यावं लागेल. परंतु विषय वेगळा कड गेला कर्मराटीकड, त्याच्यामुळे सिद्धांत आपण न समजून घेतल्यामुळं या साऱ्या गोष्टीचा जास्त प्रोपोगंडा केला गेला. याचे पाठीमागचे उद्देश वेगळे आहे. विडे ठेवण्याचे उद्देश काय आहे की स्थान त्यावेळेस जंगलात राहायचे, पुजारी वर्ग आहे, तिथं त्यांना उत्पन्नाचं साधन भेटावं, त्यांना काहीतरी भेटलं, त्यांचं घर चाललं तर ते राहतील ना, तिथं बसतील ना. नाही तर त्यांचं घर नाही चाललं तर ते कसे काय संवर्धन करतील? पुजारी वर्गाने सारे हा स्थान संवर्धन केलं, सांभाळलं, त्याच्यातून त्यांना उत्पन्न, त्या उत्पन्नातून त्यांचं घर चाललं, म्हणून त्यांनी वेळ दिला. नाही तर एखादी व्यक्ती जर काम केलं तर 25, 30, 40 हजार रुपये पगार भेटतो, पण तो पूर्ण वेळ जर तिथं देतोय तर त्याचं बी घर चाललं पाहिजे या उद्देशाने. परंतु आज इतकं वाढलं त्याचा परिपाक. तसंच साधू संतांची पूजा उद्देश काय की त्या साधू संतांना गरजेला अडीअडचणीला उपयोगी पडावेत, आलं का लक्षात? परंतु आज किती गरज आहे, काय गरज आहे हे न पाहिलं जातं. आज अशी दरी आहे का काही साधू संत मी पाहतो का त्यांच्याकडे काहीच नाही, त्यांना अनेक अडचणी, मग दवाखान्याच्या असतील, राहण्याच्या, सर्वच. आणि या काहींकडे इतकं गडगंज आहे का त्यांना ते नियोजन करता करता नाकी न जातं आहे, ते साधनेवरूनच गेले, पैसा हेच सर्वस्व त्यांचं. पाहिजे दरी आहे, ही दरी फिटायला पाहिजे ना, मिटायला पाहिजे ना. ज्यांना गरज आहे त्यांना द्या, असं मी प्रत्येक वेळेस स्टेटमेंट सांगत राहतो. परंतु हे प्रोपोगंडा का करता, हे सांगतात का पूजा करू नका पूजा, अरे ज्यांना गरज आहे त्यांना द्या, पण गरज ओळखून द्या. गरजेव्यतिरिक्त जर दिलं तर तो साधक धर्मावरून जाईल, त्याला निमित्त तुम्ही होईल. देवाने सांगितलंय सिद्धांत, गरजेपुरतं असलंच पाहिजे आणि ते असलं तर स्वस्थता निर्माण होऊन देवधर्म आपण नीट व्यवस्थित करू शकतो. आणि गरजेपुरतं दिलं ती उपयोगी पडते, त्याच्यामध्ये अर्थता असली पाहिजे, तळमळ असली पाहिजे, उपकाराची भावना नसली पाहिजे. म्हणून वेडे ठेवायचे, पण किती गरज आहे, कुठं गरज आहे, कोणत्या ठिकाणी आहे, कोणत्या ठिकाणी नाही आहे, वेडे पाठीमागे त्याचा उद्देश काय असावा, भाव काय असावा, स्थानवंदन करणं म्हणजे काय. हे जर आपण गेलो नुसते डोकं ठेवून आणि जर पळत गेलो तर काय, तिथं तर माया आहे, कृपा आहे, माया मुख्य आहे, अनुषंगिक कृपा आहे. हेतुक केलं किंवा दृष्टपर केलं तर ती माया स्वीकारते, म्हणजे देवताच स्वीकारतात, त्याच्यावर त्याची आवश्यकता नाही. कुठं गरज आहे, कुठं नाही गरज आहे, याचा सेन्स, व्यावहारिक नॉलेज असून ठेवून मग आपण त्या गोष्टी करायच्या असतात. बाकी विडे विडे आपण म्हणत नाही का विडे ठेवू नका, परंतु देवाने तर सांगितलं पत्रम पुष्पम फलंतोयम, आपल्या मनापासून आपलेपणाने एखादं फुल जरी देवाला ठेवलं तरी देव स्वीकारतात. देवाने तर जन्म द्यायला लावला, जन्म द्यायचा नाही आणि बाकीचे सारे वस्तू देत हिंडायचं आणि त्या वस्तूतूनच देव मिळवायचा प्रयत्न करायचा. जन्म द्यायचा आपण विचारच करत नाही. जन्म देणं म्हणजे हे माहीतच नाही आहे. आपल्याला वाटतं विडे ठेवले का देव भेटल, नारळ बांधले का देव भेटल, क्रिया केली का देव भेटल. हा तर एक भाग आहे, यातून देव भेटत नसतो. देव कशातून भेटतो? देव म्हणतात ज्या परीनं मी सांगितला देव मिळवायचा त्या परीनंच मिळेल. सारे स्थानं दररोज तुम्ही करत राहिले, साऱ्या देवपूजा साऱ्या भारतातल्या एकत्र केल्या, सकाळ दुपार संध्याकाळ देवपूजा करायची फक्त, सकाळी देवपूजा दुपारी देवपूजा, भेटेल का देव? ते एक साधन आहे, त्याची प्राप्ती वेगळी आहे, परमेश्वराच्या भक्तीची प्राप्ती वेगळी आहे. आला का लक्षात? ही भावक्रिया आहे, भावक्रियेचा स्वीकार होत नाही, ही पक्षकारांनी सांगितलं आहे. आता पक्षकारांनी सांगितलं, पक्षकारांना आपण स्वीकारायचं का नाही, ते तर आपलेच आहे, त्यांचं तर ऐका, आचार्यांचं ऐका, देवाचं ऐका. स्मृतीस्थळामध्ये आचार्यांनी स्टेटमेंट दिलेले आपण ऐकायलाच तयार नाही का, तर आपल्याला समजतच नाही. आपण फक्त माग चालू आहे, पुढं चाललं आहे, यांनी केलं ते करतो, त्यांनी केलं तो करतो, त्यांनी ते सारं करायचंच काम चालू आहे. बाकी काय करायचं, कशासाठी करायचं, करायचं का नाही, किती फायद्याचं आपल्या तत्व सिद्धांतात बसतं की नाही, धर्मात बसतं की नाही, याचा कोणी विचार करत नाही. धर्म हा डोळस आहे, धर्म हा ज्ञानाचा आहे, धर्म हा बुद्धिवाद्यांचा आहे, विचार करणाऱ्याचा आहे, कोणाचाही धर्म नाही. यातूनच आपण अडकून गेलो, त्याच्या पलीकडे जातच नाही. म्हणून याच्या पलीकडचा धर्म काय आहे हा मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतोय. प्रत्येक ठिकाणी माझं हेच असतं का अंतःकरण शुद्ध. तुम्हाला काल सकाळच्या सत्रामध्ये काय सांगितलं, सारं करताय परंतु मनात शुद्धता नाही आहे, दृष्टी शुद्ध नाही आहे, विचार शुद्ध नाही आहे, त्या करण्याला काय अर्थ आहे? परंतु हे जर शुद्ध असेल तर यातल्या चार गोष्टी कमी केल्या तरी काही फरक पडत. देवाला अपेक्षित काय आहे हे महत्त्वाचं आहे. म्हणून या लक्षात घ्या गोष्टी, बाकी काही नाही. बरोबर ना? आलं लक्षात? दंडवत हो.